जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे याची स्लाइड तर तुम्हाला समोर दिसतच आहे, बरोबर. पाच तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे, तेव्हापासून मुलांच्या मनामध्ये गोंधळ झालाय. प्रत्येकाला विचारतायत, मग टीचर असेल, मित्र असेल, ग्राउंड करणारा सोबती असेल, लायब्ररी मधला विद्यार्थी असेल की मी कुठे फॉर्म भरू मला सांग. हा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे की नाही तुमच्या मनामध्ये प्रश्न, सांगा मला. तर त्याचंच उत्तर घेऊन मी आज स्वतः तुमच्या समोर आलेली आहे की फॉर्म भरताना जिल्हा कसा निवडायचा किंवा तुम्ही कुठे फॉर्म भरला पाहिजे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला पाहिजे, यावर खास व्हिडिओ आजचा आपला असणार आहे. महत्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे, ठीक आहे. आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. तर आपल्या जास्त वेळ वाया न घालवता मूळ मुद्द्यावर येऊयात आपण, ठीक आहे. फॉर्म भरत असताना कसा जिल्हा निवडायचा, भरत असताना नाही निवडायचा, आधी विचार करायचा, आधी निवडायचा आणि मग फॉर्म भरायचा, ठीक आहे. <clears throat> जिल्हा कसा निवडायचा, त्याचा सगळ्यात पहिलं उत्तर आहे ते म्हणजे तुम्ही ज्या कास्ट मधून आहात, ठीक आहे, तुम्ही ज्या कास्ट मधून आहात, एस सी एस टी असेल, एन टी असेल किंवा आपलं ईडब्ल्यू एस असेल, S E B C, S E B C म्हणजे आपले मराठावाले, ठीक आहे, नवीन आहे, त्याच्यावर अजून प्रोसेस चालू आहे, ठीक आहे. कुठलीही कास्ट असेल तुमची, ओबीसी असेल, ओपन असेल, जी कास्ट असेल त्या कास्टला सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिथे जिथे जागा निघाल्या आहेत सगळ्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त जागा तुमच्या कास्टला आहेत हे सगळ्यात पहिलं चेक करायचं, ठीक आहे. जिल्ह्याला किती जागा आहे ते नाही पाहायचंय, तर त्या जिल्ह्यामध्ये तुमची जी कास्ट आहे त्या कास्टला किती जागा आहे ते पाहायचं. पूर्ण जिल्ह्याच्या जागांचं तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला फक्त तुमच्या कास्टच्या जागा हव्या आहेत ना, त्यामुळे जिल्ह्याला जरी कमी जागा असेल पण त्या जागांमध्ये सगळ्यात जास्त तुमच्या कास्टला जागा असेल तर ते पाहायचे सगळ्यात पहिले. पहिला मुद्दा कळाला तुम्हाला, तुमच्या कास्टला जिथं सगळ्यात जास्त जागा आहेत तो सेफ झोन निवडायचा आहे. पण काही विद्यार्थी असे आहेत एक एक दोन दोन मार्काने गेल्या वर्षी राहिलेले आहेत, बरोबर. मग त्या विद्यार्थी मित्रांना जर कमी जागेत खेळायचं असेल तर ते लोक ही रिस्क घेऊ शकतात, कारण जे नॉर्मल विद्यार्थी स्टडी करणारे असतात ते जिथं जास्त जागा आपल्या कास्टला आहे तिथंच फॉर्म भरणार, खूप सारा क्राऊड असेल तिथे. पण ज्यांचा एकदम भारी अभ्यास झालेला आहे तर ते विद्यार्थी मित्र कमी जागेत खेळू शकतात. हा ऑप्शन आहे हा तुमच्यासाठी. असं नाही की मॅडमने हे सांगितलं मग हेच पाहायचं. ज्यांचा जास्त अभ्यास झालाय ते जिथं कमी जागा असेल तिथे सुद्धा फॉर्म भरू शकतात, ठीक आहे. पण मी सर्वसामान्य मुलांसाठी हा व्हिडिओ बनवलाय, त्यामुळे हे सांगणं मला गरजेचं आहे, ठीक आहे. हा झाला पहिला मुद्दा. त्याच्यानंतर तुम्हाला पाहावं लागेल की तुम्ही जो जिल्हा निवडताय जिथे जास्त तुमच्या कास्टला जागा आहेत, ठीक आहे, मग त्या जिल्ह्याचे मागचे तीन चार वर्षाचे पेपर पाहायचे तुम्हाला आधी. फॉर्म भरण्याच्या आधी हे सगळं चेक करावं लागेल बरं. त्या जिल्ह्याचे मागचे तीन चार वर्षाचे जे काही पेपर आहेत ते पेपर अनालिसिस करायचे, पेपर सोडवायचे आणि काठिण्य पातळी पाहायची. त्या पेपरची काय करायची तुम्हाला, काठिण्य पातळी चेक करायची आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही जिथे फॉर्म भरणार आहे त्यातले प्रश्न आणि आपला अभ्यास काय मॅनेजमेंट बसतंय का त्याचं, हे तुम्हाला चेक करायचे. जर पीवायक्यूज एकदम टफ लेवलचे असतील आणि आपला अभ्यास एकदम नॉर्मल आहे, याच वर्षी अभ्यासाला सुरुवात केली आहे, चालेल का त्या जिल्ह्यात फॉर्म भरून? भले जास्त जागा असेल पण आपल्याला जर ते अवघड पातळी येतच नसेल किंवा आपण एकदम बेसिक लेवलवर आहोत तर चालेल का तिथं फॉर्म भरून? तर हे सगळं तुम्हाला तिथे चेक करायचं आहे. पीवायक्यू खूप गरजेचे असतात. मी आधीपासून सांगत आली, तीस ते चाळीस टक्के पीवायक्यू रिपीट होतात आणि त्याच्यावर डिपेंड पुढचा पेपर निघत असतो. ठीक आहे, ते मंत्रिमंडळ चेंज झाल्यावर सगळं चेंज होतात पद वगैरे, मग त्यांच्यानुसार पेपर निघतात ते तर आहेच, पण पीवायक्यू गरजेचे आहेत, पुढचा अभ्यास करण्यासाठी मार्गदर्शक ठरतात पीवायक्यू. त्यामुळे तुम्ही जिथे फॉर्म भरणार आहात तिथले निदान तीन चार वर्षाचे P Y Q, previous year question, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, लॉंग फॉर्म, बऱ्याच विद्यार्थ्यांना हेही नाही माहिती, मग कमेंटमध्ये उगाचच काही ना काहीतरी बोलत राहतात. ठीक आहे, तर हे चेक करायचे. हा दुसरा मुद्दा क्लिअर झाला. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे की आपला अभ्यास किती झालेला आहे. जिथे जास्त जागा आहेत, सगळे पेपर वगैरे चेक केलेत आपण, मग तिथे तुम्हाला कळेल की आपला अभ्यास याच्याशी मिळता जुळता आहे का. जास्त जागा आहेत पण अभ्यासच झाला नसेल तेवढा तर काय फायदा आहे मला सांगा. त्यामुळे जो जिल्हा निवडतायत ना त्याच्या आधीचे पेपर पहा, हा सुद्धा मुद्दा इथं महत्वाचा ठरतो. ठीक आहे, जास्त लांबवत नाहीये व्हिडिओ कारण प्रत्येक जण आता घाई गडबडीत आहे, बरोबर की नाही? व्हिडिओ आवडत असेल लाईक करायचा आहे. पुढचा मुद्दा आहे की तो जो जिल्हा तुम्ही निवडताय तो जिल्हा आपल्या जवळपास आहे का कुठे? एकदम टोकाचा निवडलाय, जायलाच दोन दिवस लागतायत, यायला दोन दिवस लागतायत, मग सगळं सोबत बाटदण विस्तळ घेऊन जायचं सोबत. ठीक आहे, तर तुम्ही जिथं फॉर्म भरताय भले लांब असू दे पण सोय पाहिजे जाण्याची. ठीक आहे, हाल होता कामा नये, कारण आपली जी पॉझिटिव्हिटी असते ना तीच बऱ्याचदा आपल्याला एनर्जी देते, प्रत्येकाला माहिती असेल. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही जो जिल्हा निवडताय तो जवळपासचा निवडा. ओके, हा झाला मुद्दा चौथा. पुढचा मुद्दा काय आहे तर आपण जे पाच फॉर्म भरणार आहेत, मुलांसाठी पाच फॉर्म आहे, मुलींसाठी चार फॉर्म आहे. एस आर पी एफ मुलींना नाहीये, त्याच्यातही परत आपले सर्टिफिकेट नसतात आपल्याकडे. मुलं आणि मुली, बँड्समन जागा मुलांनाही आहेत मुलींनाही आहेत. बँड्समनला अनुभव लागतो, सर्टिफिकेट लागतं, त्यांचा तो कोर्स झालेला आहे म्हणून, तर ते सर्टिफिकेट नसतं तेही फॉर्म तुम्ही नाही भरू शकत. ठीक आहे, त्यामुळे पाहायचं की तुम्ही जे फॉर्म भरणार आहात सगळे एकाच जिल्ह्याचे जर पाचही फॉर्म तुम्ही भरले आणि सगळे ग्राउंड एकाच दिवशी आलं तर कसं काय जमेल बरं?
पाचही फॉर्म जर तुम्ही एकाच दिवशी ग्राउंड ज्यांचा येईल असे फॉर्म भरले असतील तर एकाच ठिकाणी तुम्हाला ग्राउंडला जाता येईल. मग चार बाकीचे फॉर्म, बाकीचे पोस्ट तुमची वाया गेली ना तिथेच. त्यामुळे शुअर करायचंय की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहात त्या जिल्ह्यांचं ग्राउंड आतापर्यंत कधीच एकाच दिवशी आलेलं नाहीये, कधीच एका दिवशी आलेलं नाही, हे पहिली खात्री करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हा झाला पाचवा आपला मुद्दा. तर I hope सगळ्यांना व्यवस्थित समजलं असेल की जिल्हा कसा निवडावा. पुन्हा एकदा व्यवस्थित सांगते की तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये कुणालाही विचारू नका. हा, जे एकदम अनुभवी असतील टीचर, अनुभवी मित्र असतील मोठे मार्गदर्शक, त्यांना तुम्ही बिंदास विचारू शकता. पण आयऱ्या गऱ्याला नका विचारू की मी कुठे फॉर्म भरू, तू सांग, तुझा अभ्यास चांगला आहे मला माहिती आहे, त्याच्यामुळे तू मला सांग कुठे फॉर्म भरू ते. अभ्यासावर नसतं हे सगळं, अनुभवाचे बोल असतात. ठीक आहे, किंवा आपला अभ्यास चेक करायचा आपण स्वतः. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहात आहात त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या कास्टला किती जागा आहेत, पूर्ण जिल्ह्याच्या जागा नका पाहू, तर त्या सगळ्या जागांमध्ये तुमच्या कास्टचा किती कोटा आहे, तुमच्या कास्टला किती जागा आहेत हे पहिलं चेक करा. त्याच्यानंतर आपला त्याचा पीवायक्यू चेक करा आणि त्याच्यानंतर आपला अभ्यास त्याच्याशी मिळता मिळता जुळता आहे का हे चेक करा आणि त्याच्यानंतरच फॉर्म भरा. ठीक आहे, तर हा होता आजचा आपला व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. माहिती महत्वपूर्ण, हे महत्वाचं आहे, माहिती महत्वपूर्ण ठरली असेल तर सेशन लाईक करून घ्या आणि अजून तुम्हाला काय काय क्वेरीज आहेत ते मला सांगा, त्याच्यावर मी पुढचा व्हिडिओ बनवेल. ठीक आहे, सगळ्यांना all the very best, wish you all the best. Jai Hind.